आताची सर्वात मोठी बातमी आहे, परळीतील सभेत आमदार धनंजय मुंडेंनी नाव न घेता सरपंच हत्येतील आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली आहे. आज एका व्यक्तीची व्यासपीठावर उणीव भासतीये, काय चुकलं काय नाही चुकलं हे न्यायालय बघेल असं म्हणत आरोपी कराडची मुंडेंनी भर सभेत आठवण काढली आहे. कराडमुळेच मुंडेंचं मंत्रिपद गेलं, त्याच कराडची पुन्हा मुंडेंनी आठवण काढल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
12 महिने 24 तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज 9-10 महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार.
या संदर्भात काही वेळापूर्वी आम्ही संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूयात.
माझी प्रतिक्रिया अशी आहे की उणीव ह्याच्यासाठी भासत असेल की खंडणी बंद आहेत, खंडण्या गोळा करणं, खून खराबा बंद आहे, ते परत एकदा त्यांना दाखवून द्यायचं असेल की ते किती गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि कसं सगळं चुकीचं काम करतात, यामुळेच उणीव भासत असेल हे 100%. त्याच्याशिवाय दंडमशाही येत नाही, त्याच्याशिवाय हे चुकीचे काम होत नाहीत, मग त्याची उणीव 100% जाणवणारच ना. जे सुखानं लोक आता खायलेत, जे सुखानं नांदायलेत ते नांदू द्यायचं नाही, सगळी अराजकता माजवायची आणि चुकीच्या कामाला प्रवृत्त करायचं. आता बऱ्यापैकी जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी बऱ्यापैकी या गोष्टीवर कसं म्हणजे प्रमाण कमी करता येईल त्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. नवीन जे SP साहेब आलेले आहेत त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी कमी झालेल्या आहेत, पूर्णत्वा कमी झाल्या नाहीत, परंतु पूर्णपणे त्यांनी प्रयत्न केलेला आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशा कधी म्हणजे कमी प्रमाणात कशा होतील आणि हे सगळं प्रमाण एकदम बंद कसं होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.